कालच्या पद्धतीमध्ये वारकरी संप्रदायाची पताका जगामध्ये फडकणारे, सगळ्या जगाला वारकरीच व्हावं लागेल तर हिंदू धर्म टिकेल. आणि म्हणून त्याच्याकरता त्या काळामध्ये नॉट्रडामस नावाच्या भविष्यवेत्यानं सांगितलंय 2116 हेलेबॉप नावाचा धूमकेतू पृथ्वीला धडक देणार आणि फक्त हिंदू धर्म संस्कृतीचे माणसं जगणार आहेत, बाकी पाश्चात्य संस्कृतीचे मरणार आहेत. काळजी करायचं गरज नाही, पुन्हा सगळे हिंदू एक होणार आणि मग भारत सुजलाम सुफलाम होणार. हे भविष्य नॉट्रडॉमसनं सांगितलं, तसंच वराह मिहीर नावाच्या ज्योतिषानं सांगितलं. महाराज, मग हातावरच्या रेषा ब्लेडनं कापून कमी होत नाहीत. एकच आहे, तुम्ही विठ्ठल म्हणून टाळी वाजवा. विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल विठ्ठल जप करी पापा निर्मूल. महाराज, कीर्तनाच्या भागवताच्या अगोदर माझं रक्त तपासा, 225 250 शुगर येते. कीर्तन संपल्यानंतर गोड खातो, आवडतंय, 400 पर्यंत शुगर जाते. आणि कीर्तन भजन टाळी वाजवून भजन संपलं की 175 शुगर होते. लोक म्हणते कमाल याची. भवरोगा ऐसे जाय अनेक काय क्षुल्लके. भवरोगासारखा रोग ब्रह्मादी देवाला गेला नाही, तो आपल्याला जातोय. म्हणून बाकीच्या शुगर वगैरे काही नाही, पण त्याच्याकरता हाताला मुंग्या येण्यासाठी, ऊर्जा निर्माण होण्यासाठी बेंबीच्या देठापासून विठ्ठल म्हणावं लागतंय. जमतंय का माऊली? जमतंय का? बघू का एकदा? हा, विठ्ठला विठ्ठला. एक एक मिनिट विठ्ठल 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 करा. महाराज, तुमचा बीपी, शुगर, अल्सर, अपेंडिक्स सगळे रोग दुरुस्त होण्याची ही ताकद आहे. म्हणून जुन्या लोकांनी कर टाळी बोला मुखी नाम. महाराज, हे सगळं मनानं हो, कारण मन एव मनुष्यानाम. तुमचं मन कुणीकडे जरी गेलं तर ते नामचिंतनाशी एकरूप झाल्यावर आणि पहिलं केल्यावर पोटचं जसं जळून गेलं, संचित जळालं, पुन्हा पाप केल्यावर नेदी कर्म घडो कोठे अडराणी पडो. पाप घडण्याचा प्रसंग आल्यावर सुद्धा पाप घडू शकत नाही. तुकोबाराईकडे वाईट वासने नसते आली, तुकोबाराईनं जाईव तुम्हा ते नकरी सायास, म्हणे विष्णुदास तैसे नऊ. तुका म्हणे तुझ पाहिजे ब्रतार जरी काय नर थोडे येणे.
शिवछत्रपतीनं कल्याणच्या सुभेदाराचा खजिना लुटला आणि त्याच्या बरोबर मोरोपंत पिंगळे, अण्णा दत्तो, सोनोपंत डबीर, येसाजी कंकतान ही सगळ्या मंडळीनं सौंदर्याचा खजिना म्हणून त्याची नवीन लग्न झालेली सून आणली आणि ते सौंदर्य दाखवलं. राजे, हा सोन्या चांदीचा खजिना आणि हा सौंदर्याच्या तुमच्या आठही राण्यापेक्षा सुंदर आहे. तिचं सौंदर्य पाहिलं. राजे म्हणले, काय म्हणले, तुम्ही करून घ्या, प्रधानाला द्या, सेनापतीला द्या, नाही तर हिंदूनं पुष्कळ हिंदूच्या स्त्रिया मुसलमानानं बर्बाद केल्या, जाळून मारल्या, आपण बदला घेऊ. त्या मुलीचं सौंदर्य पाहून तुमच्या मनात पाप वासना आली. शिवछत्रपती म्हणतात, अशीच आमची आई असती, सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो. बोलो शिवछत्रपती. म्हणून जय भवानी जय शिवाजी हा नारा आहे आणि तो हिंदुत्वाला संरक्षण करणार आहे. कवी भूषणनं सांगितलं, अगर शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. हे उपकार आहेत शिवछत्रपतीचे आणि त्या शिवछत्रपतीला मार्गदर्शन आहे माझ्या तुकोबारायचं. तुम्हाला खोटं वाटत, आळंदीला गोविंद देवगिरी यांच्या कार्यक्रमाला आदित्य योगी आले आणि त्यांनी सांगितलं की शिवछत्रपतीवर रामदास स्वामीचा उपदेश. त्यांना फोन करून सांगितलं, मी संस्थेचा माजी अध्यक्ष आहे, चूक दुरुस्त करा, पुन्हा ज्यावेळेस बोलताल त्यावेळेस अगोदर वयाच्या 9व्या वर्षी तुकोबारायाचं कीर्तन ऐकून शिवछत्रपती घडले. 46 वर्षापर्यंत राज्याभिषेक होईपर्यंत रामदास स्वामीची शिवाजी महाराजांची गाठही पडली नव्हती. चरित्र पहा म्हणजे लक्षात येईल. योगायोगानं महाराज कसं विवेकानंद स्वामीचं वक्तृत्व आणि त्यांनी हिंदू धर्माबद्दलचं विवेचन ऐकलं. एक सुंदर श्रीमंताची इतकी मुलगी, मोठमोठे प्रिन्स, मोठमोठे चार्लस, मोठमोठे युवराज तिच्या मागं. आणि तिनं स्वामीकडे जाऊन सांगितलं, स्वामी मला तुमच्याबरोबर लग्न करायचं, मी इतकी सुंदर आहे, इतकी तरुण आहे आणि इतकी संपत्ती, दोन्ही हातानं जरी पैसा उधळला तर 7 जन्म पुरेल इतकं बिलियन्स डॉलर्स माझ्याकडे. म्हणजे माझ्याबरोबरच का, मला तुमच्यापासून तुमच्यासारखा मुलगा पाहिजे. स्वामी म्हणले, माझ्याबरोबर भोग भोगून माझ्यासारखा मुलगा होणं शक्य नाही, म्हणून तू मलाच आपला मुलगा मान. असं म्हणल्यावर त्या मुलीच्या मनातली पाप वासना निघून गेली. तिनं हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता भारतात आली. सगळ्या जगानं तिला भगिनी निवेदिता म्हटलं. अशी ही धारणा म्हणून घडवून सुद्धा पाप करू शकत नाही. का पाप होत नाही? आम्ही एकादशीला पंढरपूरला, आळंदीला, सासवडला आल्यावर सुद्धा भगर, केळी, सफरचंद, शेंगदाणे, साबुदाणा घ्यायला जातो उपवास म्हणून. पण हॉटेलकडे बघितल्यावर भजे, वडापाव, आज एकादशी नसतं तर खाल्लं असतं, खात नाही, पण मन जातं ना. मग त्यांचं मन का जात नाही? ऐका, का जात नाही? मनाच्या ठिकाणी तीन दोष असतात: मल, विक्षेप आणि आवरण. मल म्हणजे पाप वासना, ती नामचिंतनाने घालवायची, विक्षेप ध्यानाने घालवायचा, आणि मग आवरण. दोन दोष गेले की तया साधू भेट देती अवचिता. साधू संत येऊन त्यांना भेट देतात आणि त्यांच्या मनातलं आवरण दूर करतात. अभानापादक आवरण, असत्वापादक आवरण गुरु ज्ञानानं दूर करतात. म्हणून गुरु तेट ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे. आणि गुरुमध्ये दोनच गुरु, कृष्णम वंदे जगद्गुरु आणि जगद्गुरु तुका अवतार नामयाचा. संप्रदाय सकळाचा येथोनिया. म्हणून तुकोबाराया जगद्गुरु. आज तुकोबारायाच्या जीवनचरित्रातलं अतिशय सुंदर आणि आपल्याला कल्पना सुद्धा नाही असं दिव्य दृष्टांत आमच्या माऊलीच्या तोंडून ऐकले. माऊली, मेरी उमर तुम्हें लगे. असं.